चंद्रगुप्तने विचारले, जर नशीब आधीच लिहिले आहे तर प्रयत्न करून काय फायदा? चाणक्य म्हणाले, काय माहीत, नशिबात लिहिले असेल की प्रयत्न केले तरच फळ मिळणार. Believe in yourself. Hello नमस्कार मंडळी, स्पर्श आई या youtube चॅनलमध्ये मी अश्विनी तुम्हा सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. तर मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope सगळे मस्त मजेतच असणार. तर मी जात आहे हळदी कुंकवाला आणि त्यासाठीच अशी छान रेडी झालेली आहे. आज मस्त अशी ब्लॅक कलरची साडी घातली आणि त्यावरती छान अशा गोल्डन कलरच्या बांगड्या घातल्यात
अरे कहना क्या चाहते हो?
आणि डुगुनीसुद्धा ब्लॅक कलरचाच ड्रेस घातलेला आहे. आणि त्यानंतर तिकडून आल्यानंतर मला चिवडासुद्धा बनवायचा आहे. काय झालं डुगू? आणि त्याच्यानंतर ना मला तिळाचे लाडू आणि tilgulसुद्धा बनवायचा आहे. दुपारी काही बनवणं झालंच नाही कारण दुसऱ्या मी कामामध्ये होती बिझी त्यामुळे. तर आणि उद्याला डुगूची लूट आहे, तर त्यामुळे मला आज <laughs> कोणत्याही म्हणजे एनी how कंडिशनमध्ये चिवडा आणि त्याच्यानंतर tilgul बनवायचेच आहेत. चला तर हा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायलासुद्धा विसरू नका आणि गोड गोड कमेंट्स करायलासुद्धा विसरू नका. चला तर आता आपण जाऊया हळदी कुंकवाला. तर आजचा लुक कसा वाटतोय तेही कमेंट करून नक्की सांगा. ओके, चला बाय. चला, तू आहे का?
No ginger. No ginger.
तुझं नाव काय आहे?
नाव सांग तुझं.
प्रांशी.
अब करूं?
सब टी शर्ट
हो गया.
कौन लेकर
मिनट है
नाराज होईन म्हणे, नका काढू म्हणे.
कोण?
सोबती मग घरवाली बाई म्हणे कामात आहे ना, आपण फोटो काढू म्हणे.
काय होत होतं?
बरं आलं तर आलं मग.
आम्ही काय करतो तुला?
ही कामाची बाई आहे, बापरे.
नाही, ती मीटिंग
मार्केटला गेली होती.
अच्छा, काल मीटिंगच होती ना?
मग का बरं आज मीटिंग होई नव्हती.
ये राधा, अच्छा लोग किधर है?
झालं सगळ्यांचं?
ब्युटीफुल.
ठीक आहे.
तर ना मैत्रिणींनो, जिथे मी हळदी कुंकवाला गेली होती ना, तर तिथे भरपूर बायका हळदी कुंकवाला आलेल्या होत्या. तर त्यांचं म्हणणं होतं की आपण चला एक रील बनवूया म्हणून. तर कोण काय ॲक्शन करेल तर याचं डिस्कशन सुरू होतं. आणि बघा समोर कशी रील बनवतात. तर आणि इकडे बघा डुगूचं काय चाललंय तर.
इकडे बघ माझ्याकडे.
अभी ट्रेन बनाओ, खत्म करो. नहीं नहीं, अभी ट्रेन नहीं, ट्रेन में मैं आती नहीं.
वाजव ना एकदा, एकदा वाजव, एकदा वाजव.
हाँ ठीक है, ट्रेन आओ आंटी, ट्रेन में मैं नहीं आती.
या ना.
आप आओ ना.
काही नाही होत, या ना तुम्ही पण या.
हां घे, एकदा कर, एकदा कर. हां.
मी बनवलं आता. ए किती छान बनवलं.
तरी मला मी मगाशी म्हणून राहिली होती.
हे एवढं सोपी काम आपण घेऊन घेतलं.
नाही, मी आठवीचं बनवलं.
हे स्वतःच एकटीचं
हो, कुठे ठेवला होता?
आणि डुगू बघा किती छान वाजवतोय तर. आणि इकडे बायकांचं डिस्कशन सुरूच होतं. आता मला जायचं होतं घरी, तर मी निघाली घरी जायला.
तर मैत्रिणींनो, आता आली आहे मी घरी आणि आता वाजलेत 8:45. मला परत स्वयंपाकसुद्धा करायचा आहे आणि त्यानंतर चिवडासुद्धा बनवायचा आहे. तर चला आता मी पटापट सगळं आवरून घेते माझं आणि त्यानंतर मस्त असं चिवडा बनवते आणि स्वयंपाकसुद्धा बनवते. तर शेअर करेलच तुमच्यासोबत हा समोरचासुद्धा व्हिडिओ. ही बघा अशी छान साडी किती छान दिसते ना.
A few moments later.
तर ना Finally मी स्वयंपाक वगैरे सगळं केलं आणि जेवणसुद्धा करून घेतलं पटापट. आणि आता फक्त बनवायचं राहिलेला आहे चिवडा आणि त्याच्यानंतर tilgul बनवायचं आहे आणि तिळाचे लाडू बनवायचे आहे. आणि स्वयंपाक करताना सुद्धा मी काही व्हिडिओ बनवलेलाच नाही. आणि त्यानंतर डुगूला पण सुद्धा जेवण वगैरे भरवून दिलं, सगळं झालं. आता स्टार्ट करूया लाडू चिवडा बनवायला. आता कार्तिकसुद्धा येणारच थोड्या वेळामध्ये. तर चलो अभी बनाते हे. पहिलं तर मी बनवणार तिळगुळच बनवते आधी. चला.
तर ना मैत्रिणींनो, काय झालं होतं, मला मॉर्निंगलाच मोठ भिजू टाकायची होती, पण माझ्या ना लक्षातच नाही राहिलेलं होतं. आणि माझं ठरलेलं होतं की मोठ चिवडा आणि एक तिळाचा लाडू असं द्यायचं म्हणून. तर मी म्हटलं चला उशीर नाही झालेला आहे, तर मग मोठसुद्धा भिजू टाकून ठेवून दिली. आणि त्यानंतर 1.5 वाटी तीळ घेतलेलं होतं. त्यानंतर छान 5-10 मिनटं भाजून घेतलं आणि त्याच्यात थोडं कमी गूळ घेतलेलं होतं. आणि त्यानंतर मी मिक्सरमधून काढून घेतलं तिळाला. एकदम म्हणजे जास्त बारीक केलेलं नाही आहे ते, तिळगुळ मला आवडतच नाही, खूप जास्त बारीक पेस्ट तयार केल्यासारखं वाटतो. तर त्यामुळे मी थोडं कमी जास्त कमी जास्त करत मी छान तीळ बारीक करून घेतलं. त्यानंतर ना इथे तूप टाकून घेतलं. बघू शकता तुम्ही या प्रकारे मी तिळाला बारीक करून घेतलेलं होतं. त्यानंतर तूप टाकून घेतलं कढईमध्ये आणि त्यामध्ये गूळ टाकून घेतलं आणि छान मस्त असे tilgul आपलं मस्त तयार करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान आपला tilgul तयार झालेला आहे. तर तुम्ही पण अशा पद्धतीनंच tilgul बनवता का, तर कमेंट करून नक्की सांगा. मी तरी अशाच पद्धतीने बनवते. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायलासुद्धा विसरू नका. चॅनलला नवीन असाल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. आणि बघू शकता आपला tilgul मस्त असा तयार आहे.
तर मंडळी आता tilgul झालं बनवून. आता मी बनवत आहे तिळाचे लाडू. तर त्याचप्रकारे आधी तिळाला छान भाजून घेत आहे आणि त्यानंतर मग तूप टाकून त्यामध्ये गूळ टाकणार आणि त्याचं पॅक सॉरी
अरे कहना क्या चाहते हो?
सॉरी
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
पाक तयार करणार आणि त्याच्यानंतर मग तिळाचे लाडू बनवणार आहे. आणि परत मला चिवडासुद्धा बनवायचा आहे. आता बघू कधी होते तर सगळं. ऑलमोस्ट तरी पण आता वाजले असणार 10:30 11 तरी वाजलेच असणार. तर आता छान 3-4 मिनटं तरी छान तिळाला आधी भाजून घेते मस्त आणि मग त्यानंतर गुळाचा पाक तयार करते आणि मग नंतर चिवडा बनवते. तर तुम्ही हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट थ्रू नक्की सांगा. आणि तर आता मी ना पटापटा आवरते कारण खूप उशीर होत आहे आणि परत उद्याला लवकर उठावं लागणार. सगळी तयारी मी एकटीच करणार आहे कारण कार्तिकला सुट्टी अजिबातच नाही आहे. वाटलं त्यांना सुट्टी असेल त्याच्यामुळे मी बुधवारला हे प्रोग्राम करण्याचं ठरवलेलं होतं,
मैं क्या करूं फिर, जॉब छोड़ दूं?
पण आता 26 जानेवारी आहे त्यामुळे त्यांचे सगळ्यांचे वीक ऑफ कॅन्सल झालेले आहे, तर त्यांना सुट्ट्याच नाही मिळत आहेत. तर आता मला सगळं उद्या डेकोरेशनसुद्धा एकटीलाच करावं लागणार आहे. एक अगदी सिम्पलच डेकोरेशन करणार आहे, इतकं काही झापूक झुपूक करणार नाही आहे. आणि परत मग तयारीसुद्धा करावी लागेल. तर चला जुळून राहा माझ्यासोबत आणि चांगला सपोर्ट करा मैत्रिणींनो. लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर झाले पाहिजे आपले. आणि बापरे काय सांगू तुम्हाला, सगळीकडे वाणाला इकडे तिकडे तिकडे इकडे हळदी कुंकवाला जावं लागते ना, तर मला म्हणजे ना साडी घालून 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 खूप जास्त आता कंटाळा आलेला आहे. कुठे पण जा, म्हणजे आता मी ठीक आहे प्रत्येक वेळेस व्हिडिओ शूट काही करत नाही आहे. जेव्हा कुठे जायचं असेल म्हणजे जिथे मला कम्फर्टेबल वाटते ना तर तिथेच मी व्हिडिओ शूट करते, नाहीतर म्हणजे आता भरपूर ठिकाणी गेलेली आहे, आता कितीतरी ठीक आहे 25-30 लोकांच्या घरी गेलेली आहे, पण मी तिथे जास्त लोकांच्या घरी व्हिडिओ शूट केलेला नाही आहे. म्हणजे जसं मला पटते तिथेच मी व्हिडिओ शूट करते. आणि आता खरंच मला खूप असं म्हणजे ना जिकडे तिकडे हळदी कुंकवाला जाऊन जाऊन खूप छान तर वाटतोच वाटतो, पण ना ते रेडी व्हायला खूप जास्त आता थोडं थोडं कंटाळा यायला लागलेला आहे. प्रत्येक बायकांचं तसंच असते, थोडं थोडं कंटाळा तर येतोच आपल्याला. तर चला मी आता झालेलंच आहे आपले तीळ भाजून, आता मी ना लाडू बनवून घेते पाक तयार करून.
त्यानंतर ना सगळ्यात अगोदर ना मी ताटाला मस्त असं तूप वगैरे लावून घेतलं होतं, जेणेकरून आपले तिळाचे लाडू त्याला चिपकले नाही पाहिजे त्यासाठी. आणि ना कार्तिकला येईपर्यंत तर मला डुगूलासुद्धा सांभाळावं लागत होतं आणि हे सुद्धा सगळं काम करावं लागत होतं. तर डुगूला सांभाळून सांभाळून काम करणं किंवा म्हणजे एखाद्या छोट्या मुलाला सांभाळून कामं करणं म्हणजे खूपच अवघड असते, हे प्रत्येक लेडीजला माहीत आहे, जे कोणी न्यू मोमीज आहेत त्यांना माहीतच आहे. तर मी इकडे छान ना तिळाचे लाडूज वगैरे बनवून घेतले आणि चिवडासुद्धा बनवून घेतला, कारण खूप वेळ झालेला होता, ऑलमोस्ट तरी 2 वाजलेले होते. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. बाय.